खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. विवाहित महिलेनं अज्ञात कारणावरून शुक्रवारी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना शहरातील वाणी प्लॉट परिसरात गणेश मंदिराजवळ घडली. फिर्यादीत म्हटलंय, मृत अंकिता हिचा वैभव विकास उकिरडे याच्याशी चार वर्षापूर्वी विवाह झाला होता. आज सकाळी साडेनऊच्या सुमारास घरातील सर्व सदस्य कामानिमित्त बाहेर गेले होते. घरात अंकिता ही आपल्या लहान मुलांसह एकटीच होती. दरम्यान नेहमीप्रमाणे घरकामासाठी आलेल्या सुनंदा या महिलेला घरात कुणी दिसलं नाही. त्यांनी खिडकीतून पाहिले असता अंकिता हिनं साडीला फॅनला गळफास घेतल्याचं दिसून आले. त्यांनी तातडीनं शेजारील प्रतीक यांना याबाबत माहिती दिली. प्रतीक यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता त्यांनी तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेबाबत शहरात चर्चा सुरू आहे. गेल्या आठवड्यात शहर व जिल्ह्यात आत्महत्येचं सत्र सुरूच असल्याचं दिसून येत आहे.